भजन संसाराचा गाडा ओढते. संसाराचा गाडा ओढते, पेलेना भार, आंबे सोशेना भार. संसाराचा गाडा ओढते, पेलेना भार, आंबे सोशेना भार. शरण आले तुला, शरण आले तुला, माझा तुची आधार. शरण आले तुला, शरण आले तुला, माझा तुची आधार. धन दौलत नाती गोती क्षणभंगुर सार, आंबे लटक हे सार. धन दौलत नाती गोती क्षणभंगुर सार, आंबे लटक हे सार. तूच निर्मिशी, तूच निर्मिशी हा माया बाजार. तूच निर्मिशी, तूच निर्मिशी हा माया बाजार. संसाराचा गाडा ओढिते, पेलेना भार, आंबे सोशेना भार. संसाराचा गाडा ओढते, पेलेना भार, आंबे सोशेना भार. शरण आले तुला, शरण आले तुला, माझा तुची आधार. शरण आले तुला, शरण आले तुला, माझा तुची आधार. जन्म मृत्यू पाप पुण्य तुझाच अधिकार, आंबे तुझाच अधिकार. जन्म मृत्यू पाप पुण्य तुझाच अधिकार, आंबे तुझाच अधिकार. तुझ्या अधीन आहे, तुझ्या अधीन आहे हा सारा संसार. तुझ्या अधीन आहे, तुझ्या अधीन आहे हा सारा संसार. संसाराचा गाडा ओढिते, पेलेना भार, आंबे सोशेना भार. संसाराचा गाडा ओढते, पेलेना भार, आंबे सोशेना भार. शरण आले तुला, शरण आले तुला, माझा तुची आधार. शरण आले तुला, शरण आले तुला, माझा तुची आधार.
अमाप दिली संपत्ती मनी करीते विचार, अंबे करीते विचार. अमाप दिली संपत्ती मनी करीते विचार, अंबे करीते विचार. सत्कार्याला देण्या, सत्कार्याला देण्या हात उचले नावर. सत्कार्याला देण्या, सत्कार्याला देण्या हात उचले नावर. संसाराचा गाडा ओढते पेले ना भार, अंबे सोसे ना भार. संसाराचा गाडा ओढते पेले ना भार, अंबे सोसे ना भार. शरण आले तुला, शरण आले तुला, माझा तुची आधार. शरण आले तुला, शरण आले तुला, माझा तुची आधार, माझा तुची आधार. धन्यवाद.